नमस्कार, मी Gitanjali Kekare group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
मराठ्यांना आरक्षण मिळावं या मागणीसाठी मराठा समाजाच्या वतीने मुंबईमध्ये मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चासाठी पन्हाळा भैरेवाडी इथल्या संपत खाके हे सायकलवरून मुंबईला गेले होते. ते सायकलवरून मुंबई महानगरपालिकेजवळ पोहोचले असता तिथल्या लोकांनी अक्षरशः त्यांना सायकलीसकट डोक्यावर घेऊन जयघोष केला होता. ते आता त्यांच्या गावी गावकऱ्यांनी त्यांची सवाद्य मिरवणूक काढत त्यांच्या या कार्याचं कौतुक केलं. मराठ्यांना आरक्षण मिळावे या मागणीसाठी मराठा समाजाच्या वतीने मुंबईमध्ये मोर्चा काढण्यात आला होता. मनोज जरांगे पाटील यांना समर्थन देण्यासाठी या मराठा मोर्चामध्ये पन्हाळा तालुक्यातील भैरेवाडी गावचे संपत दगडू खाके उर्फ आमदार चक्क सायकलवरून मुंबईला गेले. साडेचारशे किलोमीटरचे अंतर पार करत जेव्हा ते मुंबईमध्ये पो याबाबतची रील समाज माध्यमावर मोठ्या प्रमाणात व्हायरल देखील झाली. नुकतेच ते त्यांच्या मूळ गावी म्हणजेच पन्हाळा तालुक्यातील भैरेवाडी या गावी परतलेले आहेत. गावकऱ्यांनी अक्षरशः डॉल्बीच्या तालावर जेसीबी मध्ये सायकल सकट बसवून त्यांचा जयघोष केला. त्यांची मिरवणूक वारणानगर इथून काढून भैरेवाडी गावापर्यंत त्यांची मिरवणूक काढण्यात सर्व गावकऱ्यांच्या तर्फे त्यांचा मोठा सत्कार देखील करण्यात आला.
GRUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.